नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या पिकामध्ये आपण तूर पिकाबद्दल माहिती पाहणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की तूर पिकामध्ये आपण मर रोगाचे नियंत्रण कशा प्रकारे करू शकतो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे जर तूर पीक असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. अतिशय छोटा व्हिडिओ असणार आहे आणि आपण झटपट पाहणार आहोत की मर रोगासाठी आपल्याला नेमक्या ठोस उपाययोजना कोणत्या करायच्या आहेत. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, तूर हे पीक महाराष्ट्रातील एक प्रमुख कडधान्य पीक आहे आणि आता सध्या शाखेवाडीच्या अवस्थेमध्ये तूर आहे. पुढच्या काही दिवसामध्ये त्याला फुलं लागतील, शेंगा लागतील. परंतु ज्यावेळेस आपले तूर पीक शाखेवाडीच्या अवस्थेमधून फु-, फूल आणि शेंगाच्या अवस्थेमध्ये जातं त्यावेळेस मर रोगाची समस्या आपल्याला तूर पिकामध्ये जास्त दिसून येते, ज्यालाच बरेच शेतकरी तूर उभळणे किंवा तूर उधळणे असं देखील म्हणतात. आणि या समस्येला आपण जर वेळीच कंट्रोल केलं नाही तर नक्कीच शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार तुरीचं तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. आता आपण पाहूया की आपल्या तूर पिकामध्ये नेमकं मर रोगाचा प्रादुर्भाव होतो का. शेतकरी मित्रांनो, जर तूर पिकामध्ये पावसाचा जास्त खंड पडला, म्हणजे दोन पाण्यामधील अंतर जर वाढलं, त्या ठिकाणी जास्तीत जास्त कोरडेपणा आला तर नक्कीच त्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. किंवा याच्या उलट जर आपण पाहिलं, जर अचानक मोठ्या खंडानंतर जास्त पाऊस झाला, अचानक पाणी वाढलं आपल्या तूर पिकामध्ये, तरी देखील त्या ठिकाणी आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. जमिनीचे तापमान जर पंचवीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस झालं आणि जमिनीचा जो ओलावा आहे तो वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत गेला तर त्या ठिकाणी फ्युजेरियम उडम नावाच्या बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि परिणामी आपल्या पिकावरती आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव आलेला दिसून येतो. मला वाटतं लक्षणांबद्दल तुम्हाला वेगळं सांगायचं गरज नाही, कारण तूर उधळणे, तूर उभळणे किंवा तुरीमध्ये मर रोगात येणे याच्याबद्दल तुम्ही वावगं त्या ठिकाणी परिचित आहात. ज्यावेळेस आकस्मिकपणे आपली तूर शेंड्या करून वाळायला चालू होते, त्या ठिकाणी पाने पिवळी पडतात, त्यानंतर ती वाळून गळून पडतात, त्यावेळेस आपण समजू शकतो की आपल्या पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. आता याच्यासाठी उपाययोजना काय करायच्या आहेत बघा. याच्यासाठी तुम्हाला एकात्मिक पद्धतीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. फक्त एका बुरशीनाशकाची फवारणी घेऊन चालणार नाही. जर तुम्हाला दरवर्षी त्याच शेतामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव तुरीवरती जास्त दिसत असेल तर तुम्ही पुढील दोन ते तीन वर्षे त्या शेतामध्ये तूर घेणं टाळायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तूर पिकाच्या लागवडीसाठी शेतामध्ये आपल्या शेणखत टाकत असता त्यावेळेस तुम्हाला त्या शेणखताबरोबर ट्रायकोडर्मा व्हिरिडी हे जैविक बुरशीनाशक तुम्हाला त्याच्यामध्ये मिसळायचं आहे. कारण का, ज्यावेळेस आपण शेणखत आपल्या शेतामध्ये टाकतो, बऱ्याच अंशी काय असतं की त्या शेणखताच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या बुरशींचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही बुरशी त्या ठिकाणी मिसळायची आहे. एकरी तुम्ही दोन ते तीन किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिसळून आपल्या शेतामध्ये ती मातीमध्ये एकजीव करू शकता. त्याच्यानंतर जमिनीचं माती परीक्षण करा. माती परीक्षण केल्यानंतर आपल्या जमिनीला कुठलं वाण सूट होऊ शकतं त्याच्यानुसार वाण निवडा आणि मग त्याची पेरणी करा. पेरणी करताना बियाण्यांवरती बीज प्रक्रिया नक्की करा. बीज प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा ट्रायकोडर्मा विरिडीचा वीस ग्राम प्रति किलो बियाण्याप्रमाणे त्या ठिकाणी वापर करू शकता. तुम्हाला पाणी व्यवस्थापन अतिशय काटेकोर पद्धतीने करायचं आहे. पाण्याचा ताण देखील पडू देऊ नका आणि अचानकपणे जास्त पाणी देखील आपल्या प्लॉटमध्ये साचू देऊ नका. पाण्याचं चांगलं नियोजन करा. सुरुवातीला जी काही रोगग्रस्त झाडे तुम्हाला दिसून येतील ती उपटून आपल्या प्लॉटच्या बाहेर नेऊन नष्ट करा. पेरणी झाल्यानंतर प्लॉट चांगला वाढल्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस प्लॉट फुलोऱ्या अवस्थेमध्ये येईल त्याच वेळेस आपल्याला प्रतिबंधात्मक म्हणून एक रासायनिक खताबरोबर आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे. तुम्ही कॉपर ऑक्झिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू जी घटक असलेलं ब्ल्यू कॉपर हे बुरशीनाशक पाचशे ग्राम एखाद्या रासायनिक खसा खताला चोळून ते आपल्या तुरीच्या बेडवरती किंवा तुरीच्या मुळाजवळ वरती टाकून मग नंतर आपल्या प्लॉटला पाणी देऊ शकता. हे प्रतिबंधात्मक आहे, म्हणजेच काय, आपल्या प्लॉटमध्ये मर रोग येण्याच्या अगोदर. आता निवारात्मक उपाय बघूया. म्हणजे समजा आपल्या प्लॉटमध्ये आपल्या तूर पिकामध्ये मर रोग आलाय, आता काय केलं पाहिजे? बघा, नॅनोशिल्ड नावाचं एक औषध मार्केटमध्ये आहे ज्याच्यामध्ये आपल्याला हायड्रोजन पॅरॉक्साईड मिळतं. पाचशे मिली ते घ्यायचं आहे. अधिक आपल्याला रोको नावाचं बुरशीनाशक पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये एक द्रावण तयार करायचं आहे आणि तुरीच्या मुळाजवळ याची आळवणी करायची आहे, ड्रेंचिंग करायची आहे. एक तर ही ड्रेंचिंग करा, नसेल तर बाहेर कंपनीचं एलिट येतं मार्केटमध्ये, पाचशे ग्रॅम घ्या, दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करा आणि तूर पिकाच्या मुळाजवळ याची आळवणी करा. मित्रांनो, एवढे उपाय केले तर शंभर टक्के तुम्हाला तूर पिकामध्ये मर रोगाबद्दल चांगल्यातल्या चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळणार आहेत. चला तर या ठिकाणी व्हिडिओ आणि माहिती संपत आहे. एक खास सूचना, आता व्हिडिओमध्ये बरेच मी तुम्हाला औषधं सांगितलेले आहेत, ते औषधे तुम्हाला जर घर बसल्या भारत ॲग्री ॲपमधून खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खाली तुम्हाला लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला जेवढी काही औषधं लागतात तुमच्या शेतीमध्ये ती सर्व घर बसल्या ऑनलाईन भारत ॲग्री ॲपमधून खरेदी करा. भारत ॲग्री प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट आहे. या ठिकाणी सर्व औषधे मिळतात, शंभर टक्के ओरिजिनल आहेत, फ्री फास्ट डिलिव्हरी मिळते, पक्क जी एस टी बिल तुम्हाला मिळतं आणि आमच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन देखील मिळतं. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.